हॅलो गाईस, हर्षा व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बघूया गा खवा घालून छान गाजराचा हलवा. तर इथे गाजर मी स्वच्छ धुवून घेतले, त्याची थोडी वरवरची साल काढून घेतली आणि गाजर सर्व खिसून घेत घेतले. खिसायचा गाजर खिसायचा कंटाळा येतो, पण काय करणार, गाजराचा हलवा खायचा म्हटल्यावर खिसावेच लागणार. तर इथे कढई ग गरम करून घेतली, त्यामध्ये तूप घातले. तुपामध्ये छान खिसलेला गाजर घालून छान परतून घेणार आहे पूर्ण तुपामध्ये मिक्स करून. आणि छान असा थोडासा रंग चेंज होईपर्यंत त्याला परतून घेणार आणि त्यामध्ये दूध घातले. भरपूर प्रमाणात छान दूध घातले. मऊसूद शिजवून घ्यायचा तो एकदम. आणि विलायची पावडर घालायची आहे. त्या विलायची पावडर थोडी असते म्हणून त्यामध्ये मी साखर मिक्स करून बारीक करून घेतली मिक्सरला आणि एक वाटी साखर घाल घातली. छान शिजवून घ्यायचं एकदम मऊसूद. आणि इथे बघा किती छान केशरी कलर आलाय आणि खवा खवा आहे इथे. खवा घालून छान एकजीव होईपर्यंत शिजवून घ्यायचं त्याला. आपला तयार आहे. तुम्हाला पण खवा घालून गाजराचा हलवा आवडतो का नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा. Thank you.